अरे मनपामध्ये काय चाललंय? अरे मनपामध्ये काय चाललंय? महानगरपालिकेमध्ये एजन्सी नियुक्तीच्या नावाखाली एक जनतेच्या पैशाची लूट सुरू आहे आणि ही संपूर्ण अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या संगनमतानं हा खूप मोठा घोटाळा सुरू आहे. आणि या अधिकारी आयुक्तांना वास्तविक पाहता या संदर्भात कामगारांचं हित लक्षात घेऊन तात्काळ धोरणात्मक निर्णय घेऊन या कामगारांच्या हाताला काम देणं आणि त्याचबरोबर या लोकांचा पगार काढणं सहज शक्य आहे. मात्र सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना सेवा करार पद्धतीनं घेताना कायद्याचं उल्लंघन झालं तरी चालतंय, मात्र या बाग कामगारांना सेवेत घेताना किंवा कंत्राटी पद्धतीनं मनपाकडे डायरेक्ट घेतला तर साधारणपणे दरवर्षी 50 ते 60 लाख रुपये महापालिकेचे जे दलालीला जातात ते वाचू शकतात. पण आयुक्त साहेबांनी या संदर्भात सत्वर निर्णय घेणं अपेक्षित आहे. या संदर्भात यापूर्वी केलेली उपोषणं आणि केलेल्या आंदोलनानुसार चौकशी समिती नेमलेली आहे, पण या चौकशी समितीनं सुद्धा आज अखेर काहीही केलेलं नाही, कोणतीही चौकशी पूर्ण केलेली नाही. त्यामुळं अधिकारीच या कंत्राटदाराला पाठीशी घालतात. तात्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी संगनमतानं आणि विशिष्ट हेतूने हे ठेका बहाल केलेला आहे. त्याचबरोबर या कंत्राटदारानं अगोदर कामगारांची पगार अदा केल्यानंतर मग बिल निघणं अपेक्षित होतं, पण महापालिकेच्या हुशार अधिकाऱ्यांनी या कामगारांची बेकायदेशीरपणे पगार न होताच कंत्राटदाराला मात्र अगोदर बिल काढून मोठा घोटाळा झाला आहे. त्यामुळे या निविदा प्रक्रिया, या बेकायदेशीर बिल अदा करणं आणि कामगारांच्यावर होणारा अन्याय प्रकरणी जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलो आहे. या ठिकाणी आज लोकशाही मार्गानं घंटानाद करतोय की प्रशासनाला जाग यावी, त्यांना सुबुद्धी यावी यासाठी भजन कीर्तन करतोय. पण ह्या पद्धतीनं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय नाही मिळाला तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल आणि आवश्यकतेनुसार आम्हाला कृष्णा नदीमध्ये जलसमाधी घ्यावी लागेल तरी आम्ही सर्वजण एक दिलानं हसत हसत ही या ठिकाणी बाबासाहेबांना आम्ही अभिवादन करून आम्हाला माफ करा म्हणलं. तुम्ही जी लोकशाही आमच्या हातात दिलेली, आमची सेवा करण्यासाठी वर्ग 1 ते वर्ग 4चे अधिकारी नोकर दिले, त्या नोकरांच्याकडून आम्ही कारभार करून घेण्यासाठी कमी पडलो, म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांना सुद्धा माफ करा म्हणून आम्ही त्यांची माफी मागत आहोत.